श्री स्वामी समर्थ. वर्षभरामध्ये 24 एकादशी येतात. त्याच्यामधल्या कोणत्याही एकादशीला आपण हा उपाय करू शकतात. खरं तर एकादशीच्या दिवशी तांदळामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ह्या एका वस्तूच्या प्रभावाने आपल्या घरात माता लक्ष्मीची कृपा बरसते, धन, सुख, वैभव, ऐश्वर निर्माण होते. हा उपाय कसा करायचा आहे, त्याचे नियम कोणते आहे ते आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. एकादशी तिथी भगवान श्रीहरी श्री विष्णूची प्रिय तिथी मानली जाते. हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्वश्रेष्ठ व्रत एकादशीचे व्रत मानलं जाते. तुम्ही देवपूजा करता अगदी त्याचप्रमाणे हा उपाय करायचा आहे. एका पाटावरती भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करा. ही पूजा आपण सकाळी करू शकता आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर रात्री करू शकता. काही वस्तू माता लक्ष्मींना अतिशय प्रिय असतात. त्यामध्ये अक्षता, तुटले फुटलेले तांदूळ, चांदी, विलायची, केशर, लवंग या वस्तू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. खरे तर एकादशीच्या दिवशी अक्षताचे सेवन करू नये. म्हणजेच हिंदू धर्म असं मानतो की एकादशीला मसूर डाळ असेल, वांगी असेल किंवा मांसाहार असेल या गोष्टी वर्ज्य कराव्यात. आणि आपण तर विशेष प्रयोग करत आहोत. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या नियमाचं पालन अवश्य करा. या दिवशी भात, तांदूळ खाऊ नका. तसेच या दिवशी जर आपण तांदूळ खात नसलो तरीही या दिवशी आपण तांदळाचा उपयोग करणार आहोत. माता लक्ष्मी यांना अक्षता अत्यंत प्रिय असतात. माता लक्ष्मीची पूजा करताना एक चांदीचा सिक्का तोही तुम्ही वापरू शकता किंवा नवीन खरेदी केला तरीही चालेल. असा एक चांदीचा सिक्का पूजा करताना आपण माता लक्ष्मीजवळ ठेवणार आहोत. पूजा करताना गंगाजलने किंवा साध्या पाण्याने स्वच्छ धुवून एका पात्रांमध्ये माता लक्ष्मीच्या चरणी ठेवायचा आहे.
थेट जमिनीवर किंवा पाटावर ठेवू नका, त्याच्या खाली काही ना काही आसन ठेवा. फुलाच्या पाकळ्या किंवा एक झाडाचं पान किंवा काही नसेल तर वाटीमध्ये हा चांदीचा शिक्का ठेवा आणि त्यानंतर विधिवत माता लक्ष्मीचे आणि श्रीहरी भगवान श्री विष्णूची पूजा करायची आहे. आणि त्या चांदीच्या शिक्क्यावरही आपण हळद कुंकू वाहायचे आहे. आणि त्यानंतर ही पूजा पूर्ण झाल्यानंतर एकादशीच्या रात्री आपण आपल्या किचनमध्ये तांदळाच्या डब्यात हा चांदीचा शिक्का ठेवायचा आहे. तो टाकण्यापूर्वी माता लक्ष्मी व श्री भगवान विष्णू यांना मनोभावे प्रणाम करून वंदन करून प्रार्थना करायची आहे. आमच्या जीवनातील धन समस्या, पैशांच्या समस्या दूर करण्याची आणि आपल्या घरात धन वैभव बरकत करण्याची प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तो सिक्का उचलून तांदळाच्या डब्यात टाकायचा आहे. तसेच संपूर्ण वर्षभर चांदीचा सिक्का त्या ठिकाणी असेल, मात्र जेव्हा जेव्हा दीपावली येईल तेव्हा आपण माता लक्ष्मीची पूजा करतो, त्यावेळी तो सिक्का काढून माता लक्ष्मीच्या पूजेस ठेवायचा आहे. आणि पूजा संपूर्ण झाल्यानंतर त्याच दिवशी रात्री पुन्हा तो सिक्का तांदळाच्या डब्यात ठेवायचा आहे. त्यातील तांदूळ आपण वारंवार वापरू शकता आणि वापरायचे आहेत. तांदूळ बदलत राहतील, मात्र सिक्का त्याच ठिकाणी असेल. हा छोटासा उपाय आहे, नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.